राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 5 मे 2025, वार सोमवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आल्यात, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. राज्य सरकारच्या नाविन्यपूर्ण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया 3 मे 2025 पासून सुरू झाली आहे आणि ती 2 जून 2025 पर्यंत सुरू राहणार आहे. ही योजना शेतकरी, बेरोजगार तरुण, बचत गट आणि महिला गटांसाठी उपयुक्त असून त्या अंतर्गत गाई म्हशींचे गट, शेळीपालन, कुक्कुटपालन यांसारख्या विविध स्वरूपांच्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. याची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. राज्यात सध्या तापमान खूपच वाढलेलं असून उकाडा आणि चटका असह्य होत चाललेला आहे. अशा वातावरणात आता वादळी पावसाची शक्यता वर्तवली जाते. आज 5 मे रोजी पूर्व विदर्भात जोरदार वादळी पावसाचा धोका असल्यामुळं हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट जारी केलाय. तर उर्वरित विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या भागांमध्येही वादळी वाऱ्यांसह हलक्या पावसाची शक्यता आहे, म्हणून या भागांसाठी येलो अलर्ट दिलाय. मराठवाडा भागावर समुद्र सपाटीपासून 900 मीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती तयार झाली आहे. त्यासोबत उत्तर प्रदेशपासून दक्षिण तामिळनाडूपर्यंत कमी दाबाचा हवामान पट्टा सक्रिय झालाय. यामुळे हवामानात बदल होत असून अनेक ठिकाणी पावसाची शक्यता वाढली आहे. अकोला इथं तब्बल 44.3 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे, जे देशातील उच्च तापमान म्हणून नोंदवलं गेलं आहे. गडचिरोली जिल्ह्यात तर वादळी पावसानं हजेरी लावली असून 62.4 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. रविवारी म्हणजे 3 मे रोजी अकोला, धुळे, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम इथं 43 अंशापेक्षा जास्त तापमान नोंदवण्यात आलंय. जळगाव, मालेगाव, सोलापूर, धाराशिव, परभणी, ब्रह्मपुरी, वर्धा इथं 42 अंशापेक्षा जास्त आणि जेऊर, नागपूर, गडचिरोली इथं 41 अंशापेक्षा जास्त तापमान आहे. आज 5 मे रोजी राज्यात आकाश अंशतः ढगाळ राहील, पण उकाडा कायम राहण्याची शक्यता आहे. चंद्रपूर आणि गडचिरोली इथं वादळी पावसाचा धोका असल्यामुळं ऑरेंज अलर्ट आहे. तसेच पालघर, ठाणे, जळगाव, नाशिक, पुणे, सातारा, बीड, संभाजीनगर, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाची शक्यता आहे, म्हणून हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केला आहे. सध्या राज्यात शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा आणि जिव्हाळ्याचा विषय म्हणजे कर्जमाफी. पण हा विषय आता सरकारसाठी डोकेदुखी बनलाय. अनेकदा आश्वासन देऊनही प्रत्यक्षात कर्जमाफी कधी मिळणार याचं उत्तर अजून सरकारकडे नाही. आधीच अजितदादांनी 31 मार्चपूर्वी हप्ते भरा असं म्हणत सुरुवात केली. मग त्यांच्या पक्षातील कृषी मंत्र्यांनीच वाद निर्माण केला की शेतकरी कर्जमाफीचे पैसे खाजगी कार्यक्रमासाठी वापरतात. त्यातच अजितदादांनी पत्रकारांना उलट प्रश्न विचारत कर्जमाफीचं आश्वासन आपण दिलं नव्हतं असं स्पष्ट केलंय.
या सगळ्यामुळे विरोधकांनी सरकारवर टीका सुरू केली आहे. परंतु या राजू शेट्टींसारख्या नेत्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की महायुतीने निवडणुकीच्या वेळी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं. भाजप आणि शिवसेनेनं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीचं वचन दिलं होतं, पण राष्ट्रवादीनं नाही. तरीही अजितदादांचं सरकारमध्ये महत्त्वाचं स्थान असून त्यांनीही स्पष्ट भूमिका घ्यायला हवी होती. मुख्यमंत्री शिंदे यांनी मात्र अजितदादांनी कर्जमाफी नको असं म्हटलेलं नाही असं सांगितलं, पण निर्णय योग्य वेळीच घेऊ असं म्हणत विषय गुंडाळला. शेतकऱ्यांची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. पीक विमा नाही, अवकाळी पावसाचं संकट आहे, रोगराई आहे, दुष्काळाचं सावट आहे आणि त्यावरही सरकार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर बोलायला तयार नाही. सरकार सांगतं की आर्थिक स्थिती कमकुवत आहे, पण दुसरीकडे लाडकी बहीण योजनेसाठी महिन्याला पैसे दिले जातात, मग शेतकऱ्यांसाठीच का नाही? राज्याचं आर्थिक गणित बिघडलंय, कर्ज वसुली होत नाही म्हणून बँका कर्ज देत नाहीत आणि मग शेतकऱ्यांचं संकट वाढतं. निवडणुकीच्या आधी दिलेली अवास्तव आश्वासनं आता सरकारच्या गळ्यात अडकली. हाड बनलंय की काय असा शेतकरी आस लावून बसलाय, पण अजूनही निर्णय नाही. दादा म्हणतात त्यांनी वैयक्तिक आश्वासन दिलं नाही, पण मग युतीच्या वचनांबद्दल जबाबदारी कोण घेणार? एकीकडे बहिणींना खुश करण्यात सरकार मग्न आहे आणि दुसरीकडे शेतकऱ्यांना उघड्यावर मात्र सोडलं गेलंय. खरंच शेतकरी कर्जमाफीवर तिन्ही पक्ष वेगवेगळी भूमिका घेत आहेत का? कोणी म्हणतं आम्ही वचन दिलंच नाही, कोणी म्हणतं योग्य वेळी निर्णय घेऊ, पण शेवटी शेतकरी मात्र अजूनही वाट बघतोय. मग खरंच कर्जमाफी कधी होणार? तुमच्या मते कोण जबाबदार आहे? आणि सर्वात महत्त्वाचं, तुमची प्रतिक्रिया काय आहे? खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. कर्जमाफीवर बोलणं गरजेचं आहे, कारण ती आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. यानंतर पाहूया अवकाळी पावसाची बातमी. सलग दुसऱ्या दिवशी नागपूरमध्ये जोरदार वारा आणि गारांचा पाऊस झाला. पूर्व आणि दक्षिण नागपूर भागात गारपीटही झाली आहे. यामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना थोडा तरी विसावा वाटतोय, कारण मागील आठवड्याभरापासून विदर्भात उच्चांकित तापमानाची नोंद होतीये. अचानक आलेल्या या अवकाळी पावसानं अनेक भागात सोसाट्यांच्या वाऱ्यासह पाऊस आणि गारांचा मारा झाला. हवामान खात्यानं आधीच इशारा दिला होता की पूर्व विदर्भात वादळी वारे आणि गारपीट होऊ शकते. पुढचे 2 ते 3 दिवस अशीच परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. दरम्यान नागपुरात वादळी वाऱ्यासोबत जोरदार गारपीट झाल्यानं काही ठिकाणी झाडं पडली आहेत. काही भागात विजेचे खांब सुद्धा कोसळले, त्यामुळे वीज पुरवठा पूर्णपणे खंडित झालाय. वीज नसल्यामुळे आणि रस्त्यावर झाडं पडल्यामुळे गाड्यांची ये-जा अडथळली आहे, त्यामुळे वाहतूक करणाऱ्या पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. दरम्यान तुमच्याही भागात पाऊस किंवा गारपीट झाली आहे का? झाली असेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा. यानंतर बातमी पाहूया राज्यातील प्रमुख पिकांच्या बाजारभाव संदर्भातील. सध्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये सोयाबीन, तूर आणि हरभऱ्याची आवक स्थिर आहे. खरीप हंगाम अगदी जवळ आल्यामुळे शेतकऱ्यांना बी बियाणे, खते, कीटकनाशके, पेरणीसाठी भरपूर पैशांची गरज भासते. त्यामुळे अनेक शेतकरी आपला साठवलेला माल विकण्याकडे वळताना दिसत आहेत.
जरी सध्याचे बाजारभाव काहीसे स्थिर असले तरी आर्थिक अडचणींमुळे शेतकऱ्यांना माल लगेच विकावा लागतोय. बाजारात सध्या सोयाबीनला कमाल दर 4285, किमान 3550 आणि सरासरी 4060 रुपये मिळतोय. अकोला बाजार समितीत आवक 2000 क्विंटलच्या आसपास आहे. तुरीचे दर 6030 ते 7340 रुपये, हरभऱ्याचे दर 4600 ते 5430 रुपयाच्या दरम्यान आहेत. दोन्ही पिकांची आवक 2000 क्विंटलच्या आसपास आहे. या दरामध्ये मागील आठवड्यापासून फारसा बदल झालेला नाही, त्यामुळे काही शेतकरी बाजारात सुधारणा होईपर्यंत वाट पाहत आहेत, तर काही जण आर्थिक अडचणींमुळे लगेचच विक्री करत आहेत. शेतीसाठी वेळेवर पैसे मिळाले तर शेतकरी माल थांबवू शकतो. म्हणूनच जाणकारांचं मत आहे की शासनानं शेतकऱ्यांना पीक कर्ज, सवलतीत बियाणं, खतं वेळेवर उपलब्ध करून दिली पाहिजे. यामुळे शेतकऱ्यांवरील तातडीचा विक्रीचा ताण काहीसा कमी होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी तुम्ही कोणतं पीक घेतलं होतं? त्या पिकाला नेमका बाजारभाव काय मिळाला आणि यंदा तुम्ही कुठलं पीक घेण्याचा विचार करताय? तुमचं मत आणि अनुभव खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. एकमेकांची माहिती शेअर झाली तर आपल्यालाच फायदा होतो. यानंतर बातमी पाहूया मान्सून संदर्भातील, कारण पंजाबराव यांच्याकडून मान्सून संदर्भातील अंदाज जारी करण्यात आलाय. राज्यात उकाडा वाढलेला असताना आता हवामानात मोठा बदल होण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी सांगितलंय की 6 मे पासून 14 मे पर्यंत महाराष्ट्रात दररोज वेगवेगळ्या भागात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस सर्वदूर नसेल, पण एखाद्या भागात 2 दिवस, मग दुसऱ्या भागात पुढचे 2 दिवस अशा पद्धतीनं पाऊस कोसळण्याची शक्यता डख यांनी व्यक्त केली आहे. 4 मे रोजी नंदुरबार भागात पावसाची शक्यता असून 5 मे रोजी नाशिककडे, 6 मे पासून मराठवाड्याकडे, 7 तारखेला विदर्भाकडे आणि 8 पासून पुन्हा पाऊस दुसऱ्या भागात सरकणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. डख सरांनी शेतकऱ्यांना सांगितलंय की ज्यांच्याकडे कांदा आहे त्यांनी तो 5 मे पर्यंत झाकून ठेवावा, कारण नाशिक, मुंबई, पुणे या भागातही पावसाचा अंदाज व्यक्त केलाय. पहा, यंदा मान्सूनसाठी पोषक वातावरण आधीच तयार झालं असून अंदमान बेटावर 19 मे रोजीच मान्सून येण्याची शक्यता आहे. त्यामुळे जूनच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजेच 15-16 जून दरम्यान महाराष्ट्रात मान्सून दाखल होऊ शकतो. यंदा पाऊस वेळेवर आणि चांगला होणार असंही डख यांनी सांगितलंय. दरम्यान अवकाळी पावसात विजा कडकडण्याची शक्यता असल्यानं शेतकऱ्यांनी जनावरं झाडाखाली न ठेवावीत आणि स्वतःही विजा कडकडताना झाडाखाली थांबू नये असं आवाहन करण्यात आलेलं आहे. यानंतर बातमी पाहूया पीएम किसान योजना संदर्भातील. पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेसाठी हप्त्यांमध्ये आलेल्या समस्यांबद्दल माहिती पाहताना काही शेतकऱ्यांना हप्ता मिळत नाही तर काहींना हप्ता येणं थांबलं आहे. आणखी एक समस्या म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरीचा हप्ता येत असला तरी पीएम किसान हप्ता येत नाही. या सर्व समस्या आणि त्यावर उपाय आज आपण समजून घेणार आहोत. नजीकच्या काळात केंद्रीय कृषी मंत्री म्हणाले की पीएम किसान योजनेचा अंतर्गत शेतकऱ्यांना हप्ते शासनाच्या हलगर्जीपणामुळे, दुरुस्ती किंवा इतर कारणांमुळे थांबलेले असू शकतात आणि शेतकरी पात्र असला तरी थकीत हप्ते त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पाठवले जातील. राज्य शासनानं या समस्येवर दुरुस्ती करत जवळपास 400 कर्मचारी नेमले आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा, पीएम किसान किंवा नमो शेतकरी योजनेचे हप्ते न येण्याचं एक कारण बँक फेलर ट्रान्झॅक्शन असू शकतं. यासाठी बँक NPCIला आधार मॅपिंग करून आधार लिंक केल्यास ट्रान्झॅक्शन फेल होण्याची शक्यता कमी होईल आणि शेतकऱ्याला पीएम किसान योजनेचा हप्ता न येण्याचं हे एक महत्त्वाचं कारण आहे. या कारणासह अनेक समस्या शेतकऱ्यांना येतात. लँड सीडिंग, शेतकऱ्यांच्या जमिनीचा सातबारा किंवा 8 कागदपत्रांची व्हेरिफिकेशन प्रक्रिया केंद्र सरकारच्या प्रदेशानुसार पार पाडली होती. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना लँड सीडिंग एरर आले होते. फार्मर ID घेणं महत्त्वाचं आहे. फार्मर ID बनण्यामुळं शेतकऱ्यांपुढे ऑटोमॅटिक सुलभ प्रक्रिया होईल आणि त्यांचे हप्ते लवकर जमा होतील. शेतकऱ्यांनी त्यांच्या खात्यात KYC करणं आवश्यक आहे. फार्मर ID तयार केल्यानंतर KYCची प्रक्रिया बंद होईल. शेतकऱ्यांनी KYC OTPद्वारे करणं शक्य आहे. बँक खाते किंवा बंद किंवा डॉर्मॅट आल्यास शेतकऱ्यांना हप्ते मिळत नाहीत. बँकेच्या माध्यमातून KYC करणं आवश्यक आहे. मयत लाभार्थ्यांचे हप्ते थांबले असू शकतात, तर वारस नोंदणी करून नवीन नोंदणी करा आणि हप्ते मिळवू शकता. तुम्ही फार्मर ID लवकरात लवकर नोंदणी करून घ्या. तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं नोंदणी करू शकता किंवा CSC सेंटरमध्ये जाऊन नोंदणी करू शकता. आपल्या बँक खात्याला आधार लिंक करा आणि KYC पूर्ण करा. जर तुम्हाला PM किसान नमो शेतकरी हप्ता मिळत नसेल तर तुम्ही फार्मर ID तयार करून KYC पूर्ण करा, आधार लिंक करा आणि बँक खात्याची स्थिती तपासा. यामुळे तुमचा हप्ता मिळवण्याचं कार्य लवकर होईल. कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न आणि अनुभव नक्की शेअर करा. यानंतर पाहूया आजची सर्वात महत्त्वाची बातमी. राज्य सरकारच्या नाविन्यपूर्ण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया 3 मे 2025 पासून सुरू झाली आहे आणि ती 2 जून 2025 पर्यंत सुरू राहणार आहे. ही योजना शेतकरी, बेरोजगार तरुण, बचत गट आणि महिला गटांसाठी उपयुक्त असून त्या अंतर्गत गाई म्हशींचे गट, शेळीपालन, कुक्कुटपालन यांसारख्या विविध स्वरूपाच्या योजनांचा लाभ घेता येणार आहे. अर्ज करण्यासाठी इच्छुक लाभार्थ्यांनी महा DBT पोर्टलवर जावं. तो जर तुम्ही या पोर्टलवर आधीपासून नोंदणी केलेली असेल तर थेट लॉग इन करून अर्ज भरता येईल. नवीन अर्जदारांनी प्रथम नोंदणी करावी लागेल. नोंदणी करताना आधार क्रमांक, नाव, लिंग, जिल्हा, तालुका, गाव, जात व प्रवर्ग, दिव्यांग असल्यास त्याची माहिती, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, बँकेचे तपशील, IFSC code, खाते क्रमांक, जमीनधारकाची माहिती सखोल भरावी लागेल. त्यासोबतच पासपोर्ट साईज फोटो 80 KBपेक्षा कमी व स्वाक्षरीची प्रत अपलोड करावी लागेल. घरातील सदस्यांची माहिती, रेशन कार्डनुसार स्त्री पुरुष संख्याही भरावी लागते. योजनेसाठी अर्ज करताना संबंधित गट, उदाहरणार्थ गाई गट, शेळी गट इत्यादी माहिती निवडावा लागतो आणि त्या संदर्भातील सर्व अटी व शर्ती मान्य कराव्या लागतात. अर्ज पूर्ण भरल्यानंतर जतन करा वर क्लिक करा. नंतर अंतिम सबमिट करावा लागतो. एकदा अर्ज सबमिट झाला की तो दुरुस्त करता येणार नाही, त्यामुळे माहिती काळजीपूर्वक भरावी. अर्ज सबमिट झाल्यानंतर अर्ज क्रमांक मिळतो, त्याची प्रिंट किंवा PDF save करून ठेवता येते. पूर्वी अर्ज केलेल्यांना पुन्हा अर्ज करण्याची गरज नाही. त्यांची नावं वेटिंग यादीत असून लॉटरी किंवा निवड पद्धतीनुसार पुढील प्रक्रिया होईल. केवळ नवीन अर्जदारांनीच अर्ज करावा. मित्रांनो, तुम्ही महाडीबीटी पोर्टलवरून योजना भरली होती का? कोणत्या योजनेचा लाभ मिळवलाय? त्या प्रक्रियेत काही अडचणी आल्या का? काही अडथळे, तांत्रिक त्रुटी, कागदपत्रांची अडचण? तुमचं मत आणि अनुभव खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. यातून इतरांना सुद्धा माहिती मिळेल आणि योग्य तयारी करता येईल. आणि हो, अशाच इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.